दर्शकांनो, आपण पाहताय लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजनचं हे विशेष कव्हरेज आहे. आपण चाहता आहोत सध्या छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या अनुषंगानं आज आपण आहोत पडेगाव परिसरामध्ये आणि या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराच्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. आपल्या या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 4 मध्ये या ठिकाणी सौ प्रेमलता मिलिंद दाभाडे, श्री अमोल चंद्रकांत निकम, श्रीमती लक्ष्मी रावसाहेब आमले आणि यश अंबादास अण्णा म्हस्के या पद्धतीने हे 4 उमेदवार या ठिकाणी विविध जात प्रवर्गातनं या ठिकाणी आहेत आणि त्या अनुषंगानं कोणत्या प्रकारचं वातावरण आहे, लोकांना काय अपेक्षित आहे, कुठल्या समस्या होत्या आपण पाहू शकता. प्रचंड रॅली या ठिकाणी या महिलांच्या माध्यमातून या उमेदवारांना एक प्रकारचं पाठबळ देण्याच्या दृष्टिकोनातून या पडेगाव परिसरातनं डोअर टू डोअर जाऊन प्रत्येकाच्या घरी जाऊन या ठिकाणी लोकांना खऱ्या अर्थानं मतदान करण्यासाठी या ठिकाणी बाध्य करत आहेत आणि त्या अनुषंगानं ही विनंती वजा असणारी रॅली खऱ्या अर्थाने एक नवीन रौनक या पडेगाव परिसरामध्ये शिंदे शिवसेना गटाच्या माध्यमातून असणाऱ्या उमेदवारांच्या पाठीमागे असणारा प्रचंड प्रतिसाद आणि पाठबळ आपल्या लक्षामध्ये येते. तेव्हा आपण काही लोकांसोबत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही या रॅलीला संबोधित करणारे, त्यांना या ठिकाणी गाईड करणारे काही कार्यकर्ते आपल्या सोबत आहे. दादा, काय परिस्थिती आहे? नाव सांगा तुमचं.
नमस्कार साहेब, माझं नाव बालाजी मस्के आहे आणि माझा जन्म इथलचाच आहे आणि आम्ही इथं 7 पिढ्यापासून म्हणजे इथंच राहतो.
बरं, बरोबर,
आणि आमच्या वार्डाचा असा एक होता की मागास असलेला आमचा एक चेहरा होता गावाचा.
हो,
जेव्हा कधी शहरामध्ये गावाचं नाव निघायचं तर तेव्हा मागासलेला गाव म्हणून त्याला संबोधित करायचं.
नक्की,
मग जसं जसं आमचे आमदार साहेब आले, आम्हाला लाभले, त्यांनी आमच्या विकास कामामध्ये आणि या म्हणजे प्रभागामध्ये एवढ्या गतीने म्हणजे अक्षरशः आपण शब्दात सांगू शकत नाही अशाप्रमाणे आम्हाला रस्ते दिले, पाणी दिलं, लाईट दिले आणि असे रोड भरपूर.
हो, बरोबर,
तुम्ही कोणत्याही कॉलनीमध्ये जा, आज कुठेही जा, कोणालाही विचारलं तर तुम्हाला हेच सांगेल, इथे जातीपातीचं राजकारण काही होत नाही, इथे फक्त विकासाचं राजकारण होतं.
बरं,
आणि तुम्ही कुठे जरी गेला, कोणता जरी दरवाजा तुम्ही म्हणजे उघडला तर तुम्हाला तेच सांगण्यात येईल की इथे आमच्याकडे रोड झाले, रस्ते झाले आणि पाणी आहे. पाणी पण मुबलक, ज्या ठिकाणी पाणी नाही त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात टँकर पण आमच्याकडे पाठवला जातात. म्हणजे ज्या काही समस्या असेल त्याचं निराकरण म्हणजे झालेलंच आहे. आणि इथून पुढे पण आम्ही एकाच याच्यात म्हणजे शिवसेना धनुष्यबाण हीच निशाणी प्रत्येक वार्डामध्ये आहे आणि प्रत्येक घराघरामध्ये आहे. आज तुम्हाला कोणतंही कुठेही काही वातावरण दिसलं तरी लोकांच्या मनामध्ये एकच निशाणी, ते धनुष्यबाण आहे. आता आमच्या इथे विकास तुम्हाला सफारी पार्कचा पण आता विषय म्हणजे आलेला आहे आणि तो पण कंप्लीट होणार आहे आता. त्यामुळे आम्हाला स्थानिक युवा वर्गाला पण म्हणजे रोजगाराची संधी लाभणार आहे. आणि आमच्या याच्यामध्ये धनुष्यबाण आल्यानंतर जसं विकास झाला तसं आमच्या स्थानिक मुलांना पण रोजगार मिळेल, भरपूर काही गोष्टी भेटतील.
रोजगार
आणि आम्हाला 100% जाण आहे की धनुष्यबाणच आम्हाला विजय होणार आणि आमचे चारही उमेदवार बहु प्रचंड मताने विजय होऊन येणार.
तरुणाईच्या मध्ये असणारा हा जोश आणि आत्मविश्वास या ठिकाणी दिसतो आहे.
नमस्कार, मी अशोक राधाकृष्ण आमले, रिटायर्ड DYSP, राहणार पडेगावचं.
बरं,
आज रोजी येत्या 15 तारखेला या प्रभागामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहे. या प्रभागातून शिवसेनेने आदरणीय शिरसाट साहेबांनी 4 भक्कम उमेदवार या ठिकाणी दिलेले आहे, ज्यांना नॉलेज आहे, काम कशा पद्धतीने करून आणायचं हे चारही उमेदवाराला नॉलेज आहे. आणि या ठिकाणी आदरणीय शिरसाट साहेबांनी खरोखर ते कार्यसम्राट आमदार आहेत, त्यांनी या प्रभागाचा कायापालट केलेले आहे. बागल तिथं त्यांनी रस्ते दिलेले, नळ योजनाचे दिलेले आहे, पाणी पुरवठा ड्रेनेज लाईन दिलेली आहे. आणि आतापर्यंत कुठेही त्यांनी म्हणजे विकासाच्या कामामध्ये कधीही कमी पडलेलं नाही. आज तसंच भावसिंगपूर आहे, नंदनवन कॉलनी आहे, लक्ष्मी कॉलनी आहे, या ठिकाणी बी त्यांनी फार भरपूर विकास केलेला आहे, तिथं भरपूर रस्ते केलेले आहे. पूर्वीची लक्ष्मी कॉलनी, पूर्वीचा भावसिंगपुरा, पूर्वीची नंदनवन कॉलनी, आज जाऊन बघा असा एकही ठेवला मार्ग ठेवला नाही का रस्ते झालेले नाही आहे. आणि खरोखरच त्यांना त्यांचे हात बळकट करा, या चारही उमेदवाराले मोठ्या संख्येने निवडून आणा. सगळ्यात मोठं बरं मिटमिटाच्या शाळेचा प्रश्न होता, आदरणीय शिरसाट साहेबांनी मनावर घेऊन शाळेला जागा उपलब्ध करून दिली आणि भव्य आणि दिव्य शाळा त्या ठिकाणी त्यांनी काम उभी केलेली आहे. आणि या ठिकाणी ज्या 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 वेळेस आम्ही अडीअडचणी सामोरं गेलो, सांगितल्याबरोबर ते दुसऱ्या दिवशी लगेच कामाला सुरुवात केली. आमच्या रामगोपाल नगर आहे, त्या पलीकडच्या भागाचा रस्त्याचा प्रॉब्लेम होता आणि आदरणीय शिरसाट साहेबांनी सांगितलं, त्याच्यानंतर ताईला सांगितलं, दुसऱ्या दिवशी सकाळी मशिनरी त्या ठिकाणी पाठवलेली त्यांनी. आणि खरोखरच या भागाचा खूप चांगला कायापालट केलेला आहे. जनतेने त्यांच्या पाठीशी उभं राहून
पाणी प्रश्नाच्या संदर्भात काय सांगाल? संपूर्ण छत्रपती संभाजीनगर गेल्या अनेक वर्षापासून पाण्यासाठी तरसते आहे. समांतर पाणी पुरवठा योजना या ठिकाणी अनेक पक्षाचे लोक त्याची वल्गना करतात आणि त्या अनुषंगानं तो काही पूर्णत्वात जात नाही, काय सांगाल?
पाणी पुरवठा योजना लवकरात लवकर ती कंप्लीट होईल. रस्त्यात ज्यावेळेस पैठणहून जी पाणी पुरवठा पाण्याची लाईन येत होती ते थोडा डिफेक्ट झालेला त्यामध्ये आणि इंजिनियरच्या थोड्याशा चुकीमुळे आज आपल्या औरंगाबादला पाणी मिळालं नाही आहे. आतापर्यंत पाणी 100% आलं असतं, परंतु ते काही तांत्रिक अडीअडचणीमुळे ते पाणी आलेलं नाही आणि येत्या लवकरच दिवसात ते पाणी या ठिकाणी होऊन जाईल.
आपण पाहू शकता पाण्याच्या समस्येवर या ठिकाणी तोडगा आणि निश्चितच या ठिकाणी नवं धोरण या ठिकाणी आखलं जाणार आहे. काही लाडक्या बहिणी आपल्यासोबत आहे, लाडक्या बहिणीला मला जाणून घ्यायचं आहे. आणि आपण बोलतो
माझं नाव आम्रपाली विजय खंडागळे, मी राहणार इथलीच आहे, पडेगाव. जसं आपण म्हणतो ना, लेकराला वाढण्यासाठी आई वडिलाची गरज असते, त्याच प्रकारे आज आमचा विकास आहे आणि आमच्या विकासा थ्रू आम्हाला जसं शिवसेनेचा पक्ष आहेत असे जसे यश दादा, अमोल भैया, दाभाडे ताई आणि लक्ष्मीताई यांचा पाठिंबा आमच्या पाठीशी असला तर आम्ही कधीच हरणार नाही आणि आमचा विकास हा निश्चित आहे.
क्या बात आहे.
जय महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काय सांगाल? नाव सांगा तुमचं. जी जी, काय सांगाल?
सविता कैलाश निकाळजे, आम्ही शिवपुरीमधून बोलतोय. जो आमचा पहिला असा शिवपुरी कॉलनीमधला रस्ता आहे, तसा रस्ता आमचा विकास खूप चांगला झालेला आहे आणि त्या रस्ता आम्हाला रस्तासुद्धा असं जायला नव्हता, पण आमचा विकास खूप चांगला झालेला आहे. ते दोन शब्द बोलून मी मागणी करते. जय महाराष्ट्र, जय.
आपण पाहू शकतो खरं तर अनेक महिला आपल्यासोबत बोलू इच्छितात.
माझं नाव मीराबाई राठोड.
हा
आम्ही 30 वर्षापूर्वी इकडे आहे. आम्हाला खूप अडचण होती, तेव्हा आमचे साहेब आले, सगळे रोड वगैरे सगळे नगरसेवकनं सगळे केले. आमच्या मुलाबाळाचं शिक्षण, आम्हाला मंदिर नव्हते, मंदिर केले, पाण्याच्या टाक्या झाल्या, घरोघर ड्रेनेज लाईन झाली, रोड झाले, सगळं काही खूप आनंद आहे. आम्ही काही कोणाच्या दबावानं विकास करीत नाही, आम्हाला कोणी रोज देत नाही, आमच्या हक्कानं आम्ही करतो, आमच्या हक्काचे नगरसेवक आहे.
जी, हो, वा,
आम्हाला 1500 रुपये चालू आहे शिंदे साहेबाचे, आम्हाला अर्धा तिकीट महामंडळ गाडीचं चालू आहे, आम्हाला कोणाची भीती नाही.
हो,
आमचेच नगरसेवक हक्काचे लागत धनुष्यबाण.
पाहू शकता आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी लोकांचा जो या ठिकाणी रोष आहे किंवा लोकांचा जो होग आहे या ठिकाणी पाहू शकतो आपण की शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून असणाऱ्या 4 या उमेदवारासाठी या ठिकाणी हा जी मांडणी होते आहे, आपण अनेक लोकांसोबत जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. लाडक्या बहिणी आपल्यासोबत आहे. एकंदरीत पडेगाव आणि या प्रभागामध्ये येणाऱ्या सगळ्या नगरांचा विकास करण्याचं एक ध्येय धोरण या ठिकाणी संबंधित उमेदवाराच्या माध्यमातून इथे शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून होते आहे. अजूनही काही प्रश्नाची उकल आपण करून घेण्याचा प्रयत्न करतो. काय वाटतं?
एक मिनिट. मी नमस्कार. मागचे नगरसेवक आमचे छोटे बंधू रावसाहेब राधाकिशन आमले हे होते. कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी कुठल्याही स्वतःच्या जीवाची कुठली पर्वा न करता या भागातील सर्व गोरगरीब जनतेला, ज्यांना धान्य नाही, ज्यांना जेवणाचा प्रॉब्लेम होता, त्यांनी खिचडी बनवून त्यांनी त्या घरी पोहोच केलेली आहे. आणि या भागातील ते रावसाहेब आमले हो, या अंबादासजी म्हस्के हो, राहुल येलदी हो, ह्या टीमना, या शिवसेनेची जी टीम आहे यांनी फार मोठ्या म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात घालून इथे लोकांची जनतेची सेवा केलेली आहे. तर ह्या भागातील शिवसेनेचे कार्यकर्ते तडफड म्हणजे हाडामासाचे शिवसैनिक आहे, तर त्यांनी ते स्वतःच्या जीवाची पर्वा न करता विविध विकासाचे कामं केलेले आहे. तरी जनतेने आणि त्याच दरम्यान त्याच याच्यामध्ये आमचे छोटे बंधू ते त्यांचं देवासन झालं, त्यांना ते बलिदान दिलं या भागातील जनतेसाठी. तर आमची या सगळ्या भागातील सर्व या प्रभागातील जनतेला एक नम्र विनंती आहे का त्याच्या बलिदानाला व्यर्थ जाऊ देऊ नका.
आणि आमच्या छोट्या भावाच्या मिसेसला लक्ष्मी रावसाहेब आमले, यश मस्के हे चारही उमेदवार, मिलिंद भाऊ दाभाडे, निकम भाऊ या सर्वांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या अशी मी सगळ्याला कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जी, आपण पाहू शकता या ठिकाणी अशा पद्धतीने लोक आपल्यासोबत जुळत आहेत. लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजनचं हे विशेष कव्हरेज आहे. छत्रपती संभाजीनगर सार्वत्रिक महानगरपालिका निवडणूक 2026च्या अनुषंगानं पडेगाव आणि या असणाऱ्या प्रभागामध्ये आपण काही लोकांसोबत जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता. पाहत राहा तुमचं आमचं हक्काचं देशातलं पहिलं बहुजनांचं एकमेव चॅनल, ज्याचं नाव लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजन. मी प्राध्यापक गजेंद्र गवई, कॅमेरामॅन या ठिकाणी जुळलेले आहेत माझ्यासोबत. बघत राहा.
आप देख रहे हैं Lord Buddha Tv.